जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांनी आज उदगीर तालुक्यातील पूरग्रस्त मौजे बोरगाव बुद्रुक धडकनाळ आणि टाकळी या गावांना भेट देऊन पूरग्रस्त भागातील शेती घरांचं नुकसान आणि इतर बाधित क्षेत्रांची प्रत्यक्ष पाहणी केली यावेळी त्यांनी प्रशासनाची बैठक घेऊन पंचनामे उपाययोजना आणि नागरिकांच्या आरोग्य सुविधांबाबत आढावा घेतला जिल्हाधिकाऱ्यांनी बोरगाव येथील तानाजी धुंडीबा सुभाणे हनुमंत अर्जुन सुभाणे आणि रमेश अर्जुन सुभाणे यांच्या घरांना भेट देऊन पाहणी केली जिथे तीन ते चार फूट पाणी साचले होते त्यांनी गावकऱ्यांच्या प्रशासनाच्या सर्व उपाययोजनाची माहिती देऊन आश्वस्त केले पीक नुकसान मृत जनावरे पडझड झालेली घरे आणि इतर नुकसानामीचे पंचनामे तातडीने पूर्ण करून पात्र लाभार्थ्यांना सानुगृह अनुदान त्वरित वितरित करण्याचे निर्देश त्यांनी दिले बोरगाव आणि धडकनाळ गावातील विद्युत पुरवठा आजच सुरळीत करण्याच्या अस्वच्छतेमुळे रोगराई पसरणार नाही ना यासाठी आवश्यक वैद्यकीय सुविधा उपलब्ध करून देण्याच्या ठाकूर गुगे यांनी दिल्या विविध सेवाभावी संस्था आणि व्यक्तींनी पूरग्रस्तांना केलेल्या मदतीचं त्यांनी कौतुक केलं यावेळी उपविभागीय अधिकारी सुशांत शिंदे तहसीलदार राम बोरगावकर महावितरणचे मुख्य अभियंता अरविंद बुलबुले अधीक्षक अभियंता प्रशांत दानी जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर बालाजी शिंदे गट विकास अधिकारी प्रवीण सुरडकर उपविभागीय कृषी अधिकारी यादव जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त डॉक्टर श्रीधर शिंदे यांच्यासह तालुका कृषी अधिकारी आणि इतर संबंधित अधिकारी उपस्थित होते Subscribe now and press